नाही ते मला
आता तुम्हाला लक्ष आलं सगळं झाल्यावर.
आणून ठेवले, तुम्ही चिरून खाताय ना तिथं पाण्याचं, मग तुम्हाला ध्यान पाहिजे ना.
हे बघा, आज भडंगवर जोर झालेला आहे. आज भडंग भडंग स्पेशल, आज
मला नाही, तुम्ही काल कारल्याला गाठली तिच्या त्यावेळी झाली. माझं कसं आहे, 2 दिवसात माझं असते आलं. सकाळी शिरलेला अर्धा तास आहे पाहिजे.
तुमचं पप्पा त्याला काय होतं संध्याकाळच्या तल्यावर?
सुक्की भडंग स्पेशल खाऊ सुरू केलेलंच आहे, खाऊया.
कुठं आहे अर्धी तरी?
आता ह्यात वेळा नाही मी.
चला.
हा मग जा.
Hello guys, good morning, welcome to my new blog. चला आता वाजलेले आहेत 7:45. पटकन आवरू, चटकन जाऊ, सुट्टी खतम हो गई, क्या करें. चला, वातावरण तर आज आहे जरा बऱ्यापैकी, ऊन तर आहेच. चलो पटापट आवरू, टाइमपास नको करायला. साहेबांनी बाहेर एंट्री केलेली आहे आताच जस्ट. काय झालं? नाही झालं काय मला सांग, मला सांग झालं काय? इकडं बघ, काय झालं? काय झालं? अरे बापरे, आशीर्वाद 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 दिलेला आहे सगळं सगळं, चांगली गोष्ट आहे, है ना? मंगू मंगू गेला, माकड तोंडी गेला. चला चहा पिऊया. फ्रेश तर झालेलंच आहे, तरी पण चहा झाल्यावर जे फ्रेशनेस होतो ते एक नंबरच. झालं का दूध गरम? चपाती चालायचं बिझी. चला चहा पिऊ. Thank you पळल्याबद्दल, thank you. Bing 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 Bing. इथं चाललंय झाडू मारायचं, कुठे गेले? ओके चला आपण पण करू मदत. गाईज आता 10 वाजत आलेले आहेत आणि साहेबांनी आहेत ते 4 पाय वर केलेले आहेत मस्तपैकी. चला ऊन पडलेलं आहे थोडं, चांगली गोष्ट आहे. मम्मी कुठे गेले काय समजेना. भांडी तर इथंच आहेत. मॅडम गेल्या कुठे? मम्मा कुठे गेली? इथं आहे वे, आत आहे. अजून टाकीच भरली नाही, तास होऊन गेला तरी टाकी अजून भरत्याच.
लाईट गेली काय?
हाय की हाय.
हा मोटर नाही चालत.
चला बघा लागेल काय होते आता. तर काय जोरदार पाऊस सुरू झालेला आहे, मस्त मी पंखा लावलेला आहे, हवा गार झार येते आज, खूप महिन्यात गार हवा येते, विशेषच आहे. चला आता थोडी एडिटिंग चालू आहे ID फोटोचं, ID photo काढू, पॅक करू आणि कस्टमरला देऊ परत. तर सर पाऊस जोरदार चालू आहे, ढग पण काळा झार झालेले आहेत, बघू शकता. बघा एकदम काळेजार ढग झालेले आहेत. आता बघूया पाऊस थांबतोय का वाढत जातोय, कारण परत घरी पण जायचं आहे. आताशी 3 वाजून गेल्यात, 3ला हे मोसम आहे. थोड्या वेळानं थोडा नाश्ता करू आणि मग प्रिंट व्हायला लागलेलं आहे मस्तपैकी. ID photoshoot व्हायला लागलेला आहे, आपला फोटोशूट झालेला आहे. फोटो काढून आता आयडेंटी साईज ID बनवतोय. फोटो प्रिंट तर व्हायला लागलेलं आहे, पटकन कट करू. प्रिंट झाली, कट करूया, मग तुम्हाला घरी गेलो भेटू डायरेक्ट.
नाही ते मग असं.
आता तुम्हाला लक्षात आलं सगळं झाल्यावर.
आणून ठेवले, तुम्ही चिरून खाताय ना तिथं पाण्याचं, मग तुम्हाला ध्यान पाहिजे ना.
हे बघा आज भडंगवर जोर झालेला आहे. आज भडंग भडंग स्पेशल, आज
मला नाही, तुम्ही काल कारल्याला गाठली तिथे त्यावेळी आली. माझं कसं आहे, 2 दिवसात माझं असते आलं. मग सकाळी शिरलेला अर्धा तास आहे पाहिजे.
तुमचं पप्पा त्याला काय होतं संध्याकाळच्या तल्यामुळे?
सुक्की भडंग स्पेशल खाऊ सुरू केलेलंच आहे, खाऊया.
कुठं आहे अर्धी तरी?
आता ह्यात केलं नाही मी.
चला
हा मग जा घरी.
आज आहे स्पेशल सोमवार का.
गणपती गेले म्हणजे ह्यांना कंट्रोल होईना, ह्यांना तर तोंडाला पाणी सुटले बघा, बघू शकता.
मटणाच हिजाब केले, आज काय करायचं?
आज आहे अंडा स्पेशल केलेला आहे त्यासाठी.
तेच की मटण होतं आज, चुकलं जरा. आज मटण पाहिजे होतं.
हे बघा जिबळ्या बाहेर काढायला आलेले आहेत, कंट्रोलच होईना तर काय करा, गणपती गेल्यानंतर सुरूच.
भिडला. इधर इधर दादांना द्या की.
चला आज अंडा स्पेशल, जिरा राईस
दादा.
कांद्याच द्या,
स्पेशल, भाकरी चपाती स्पेशल.
दादा जरा तुम्हाला.
ओके बॉस, चला खाऊया.
कांद्याच द्या.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.